नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात चार लाडक्या बहिणींना मंत्रिपदासाठी संधी देण्यात आली. भाजपच्या तीन तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका महिला आमदाराला मंत्रिपदासाठी पक्षाच्या वरिष्ठांकडून फोन आले, तर त्यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. या चार महिला आमदार कोण आहेत आणि त्यांचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. भाजपकडून विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे, जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर आणि पर्वतीच्या आमदार माधुरी मिसाळ यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून रायगड श्रीवर्धनच्या आमदार अदिती तटकरे यांना संधी देण्यात आल्याची माहिती आहे. गेल्या महायुतीच्या सरकारमध्ये एकच महिला मंत्री होती, त्यानंतर आता चार महिला आमदारांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. महायुतीमध्ये एकूण वीस महिला आमदार आहे, त्यापैकी चार महिलांना मंत्रिपद देण्यात येणार आहे. पंकजा मुंडे यांना दुसऱ्यांदा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. दोन हजार चौदा मध्ये युती सरकारमध्ये पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांच्याकडे महिला आणि बाल विकास खातं देण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत त्यांना चुलत बंधू धनंजय मुंडे यांच्याकडून पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर पक्षाने त्यांची विधान परिषदेवर वर्णी लावली होती. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा त्यांना मंत्रिपद दिलं जाणार आहे. माधुरी मिसाळ या पर्वती विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. माधुरी मिसाळ यांना पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. त्या दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे सलग चार वेळा विजय मिळवत आमदार झाल्या. सलग चार वेळा आमदार होणाऱ्या त्या पश्चिम महाराष्ट्रातील पहिल्या महिला आमदार आहेत. भाजप आमदार मेघना बोर्डीकर दुसऱ्यांदा जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. आमदार मेघना बोर्डीकर यांची राज्य मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. त्यांच्या रूपाने परभणी जिल्ह्याला चौदा वर्षानंतर मंत्रिपद मिळालंय. यापूर्वी महिला म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार फौजिया खान यांनी परभणी जिल्ह्यातून मंत्रिपद भूषवलं होतं. आता त्यांच्यानंतर महिला प्रतिनिधी म्हणून आमदार मेघना बोर्डीकर यांची वर्णी लागली आहे. अदिती तटकरे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच विधानसभेवर निवडून गेल्या. आमदारकीच्या पहिल्याच टर्ममध्ये त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं होतं. माहिती आणि जनसंपर्क खात्याचा कारभार त्यांनी पाहिला. जुलै दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्या अजित पवारांसोबत गेल्या होत्या. त्यानंतर त्यांच्याकडे महिला आणि बाल विकास खातं देण्यात आलं. याच काळात त्यांच्या खात्याकडून महायुती सरकारची महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. अदिती तटकरे दोन हजार चोवीस मध्ये दुसऱ्यांदा आमदार झाल्या असून त्यांची यंदाही मंत्रिमंडळ पदात वर्णी लागली आहे.